आज आपण विरार आरटीला आहोत आणि आता परिवहन विभागाचा रस्ता सुरक्षा सप्ताह हा चालू झालेला आहे. 1 तारखेपासून 1 जानेवारी ते जानेवारी 31पर्यंत हा चालकांच्या डोळ्यांची तपासणी, जनजागृती ही चाललेली असते. आणि विरार RTOनं 4 दिवसासाठी चालकांच्या नजरेची तपासणी, की त्याच्या नजर कशी आहे हे तपासण्यासाठी विरार RTOमध्ये नेत्र शिबिर आणि आयोजित केलेलं आहे. आणि आता इथं शिबिराचं उद्घाटन बी झालेलं आहे आणि आता इथं चालकांची सुद्धा गर्दी ही झालेली आहे की प्रत्येकानं चालकाची नजर जर सक्षम असेल, तीक्ष्ण असेल तरच तो आपलं वाहन हे सक्षमपणानं चालवू शकतो. गतिमान वाहतूक व्यवस्था होण्यासाठी चालकांची नजर ही सक्षम हवी आहे आणि त्यासाठी विरार RTOनं 4 दिवसाचा नेत्र शिबिर सप्ताह इथं आयोजित केलेला आहे. रस्ता सुरक्षता अभियाना अंतर्गत वेळोवेळी अशा चालकांच्या नजरेच्या तपासणी केल्या जातात आणि आता विरार RTOमध्ये सुद्धा त्यांनी 4 दिवसाचा इथं कॅम्प ठेवलेला आहे. इथं दिवसभर 4 दिवस नेत्र तपासणी ही विरार RTOमध्ये येणाऱ्या चालकांची केली जाणार आहे. चष्मेही त्यांना पुन्हा मिळतील. परंतु प्रत्येकानं सर्व चालकांनी, वसई विरार नगरपालिकेतील चालकांनी इथं नेत्र तपासणी शिबिर आहे आणि 4 दिवस आपली नजर तपासून घ्या की जेणेकरून आपली दृष्टी सक्षम राहिली पाहिजे. तर विरार RTOचा हा नेत्र शिबिर तपासणी सप्ताहापासून चालू झालेला आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.